बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. ग्रामीण भागातील विद्यार्थी अभ्यासू, हुशार, होतकरू आहेत. या विद्यार्थ्यांनी आपल्या चिकाटीच्या जोरावर महाविद्यालयाचं नाव राज्य आणि देश पातळीवर उज्ज्वल करावं असं आवाहन भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं. माळवाडी कोतोली इथल्या चौगुले महाविद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभात ते बोलत होते. Panhala तालुक्यातील Shripatrao Chougule Arts and Science College आणि ज्युनियर विभाग माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं 10वी 12वीमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. डॉक्टर के. एस. चौगुले यांनी इच्छाशक्तीच्या बळावर ग्रामीण भागात ज्ञानाची गंगा आणून हजारो विद्यार्थ्यांना गुणसंपन्न बनवलंय. तसंच महाविद्यालयाला लॉ कॉलेजची मान्यता मिळाल्यानं भविष्यात सर्किट बेंचमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी वकील म्हणून पाहायला मिळतील असा आशावाद सुरेश हाळवणकर यांनी व्यक्त केला. तर यापुढील काळात विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार शिक्षण शाखांचा विस्तार करणार असल्याचं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष के. एस. चौगुले यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महामंडळाचे माजी अध्यक्ष हिंदूराव शेळके, भाजप ग्रामीणचे अध्यक्ष नाथाजी पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण इंगवले यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक जी. टी. पाटील, सचिव शिवाजीराव पाटील, संचालक डॉक्टर अजय चौगुले, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या कल्पनाताई चौगुले, प्रकाश पाटील, मारुती चौगुले, प्राध्यापिका वेदिका चौगुले, प्राचार्य डॉक्टर विजयकुमार पाटील, डॉक्टर उषा पवार, टी. के. पाटील यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.